नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्याती संदर्भात व नाफेड व एनसीएफच्या माध्यमातून कांदा खरेदी केलेल्या कांद्याला या ठिकाणी बघितलं मोठा घोटाळा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काय त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तरी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत. चला तर मित्रांनो, सविस्तर व्हिडिओ संपूर्णपणे जाणून घेण्यात आहे. काय महत्त्वाचे अपडेट आले आहे कांदा भावासंदर्भातील, कांदा निर्याती संदर्भातील सविस्तर थोडक्यात संपूर्ण बातमी थोडक्यात जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. कळू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा खरेदी पथकामार्फत तपासणी घोटाळ्याची शक्यता बघू शकता. सविस्तर संपूर्ण बातमी शेतकरी नाशिक जिल्ह्यामधून येते आहे. नाफेड व एनसीएफच्या माध्यमातून जो काही कांदा खरेदी केंद्र सरकारने केला होता त्यामध्ये घोटाळ्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघितलं कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई जयदत्त होळकर संचालक यांनी या ठिकाणी घोटाळा कशा प्रकारचा होणार आहे तर मात्र प्रत्यक्षात शेतकरी प्रोड्युसर कंपन्यामार्फत तटपुंजी खरेदी करत कांदा उत्पादकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार सुरू असून कमी भावात अगोदर खरेदी केलेला कांदा जास्त दर जाहीर होईल त्या दिवशी नोंद दाखवून घोटाळा केला जाऊ शकतो, अशी शक्यता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी केली आहे. त्याच मित्रांनो कांदा निर्याती संदर्भात स्थिती बघितली, एका राज्यासाठी वेगळा न्याय तर दुसऱ्या राज्यासाठी वेगळा न्याय असं सध्या चालू आहे. कारण की कर्नाटक, बेंगळुरू या ठिकाणच्या कांद्याला या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये कर्नाटकच्या कांद्याला कांदा निर्यातीसाठी सूट दिली आहे, निर्यात शुल्क काढून घेतलेलं आहे. कर्नाटक, बेंगळुरू गुलाबी कांद्यासाठी, रोज कांद्यासाठी ही स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनो, एका राज्यासाठी वेगळा नाही आणि एका राज्यासाठी वेगळा नाही अशी स्थिती सध्या चालू आहे. या संदर्भात तुमचं काय वैयक्तिक मत, प्रतिक्रिया आहे नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट येईल. कांदा संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी आपण घेत असतो. अगोदरच केंद्र सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. कांद्याला कवडीमोल भाव भेटतो आहे. उन्हातान्हात काबड कष्ट करून कांदा उत्पादक शेतकरी बांधव कांदा पिकवतो आहे आणि त्याला दोन पैसे मिळण्याची वेळ आली तर सरकार या ठिकाणी निर्णय बदलतो. त्यामुळे शेतकरी डबघाईस आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या वर्षी lasalgaon येथील नाफेडच्या शेतकरी प्रोड्युसर कंपनीच्या खरेदी केंद्रावर 2410 रुपये प्रति क्विंटल दराने कांद्याची विक्री केली होती. यंदा अद्यापही नाफेडकडून कांदा खरेदी सुरू झाली नसून ती तातडीने सुरू करावी असं शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. कांद्याला 2500 ते 3000 रुपये दर देण्यात यावा, किशोर कुटे, शेतकरी, वेळापूर निफाड या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा भावासंदर्भातील ही अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट आहे. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अशा प्रकारच्या कांदा भावासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची घडामोड आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी आपण घेऊन येत असतोच. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि कांदा भाव वाढणार की नाही या संदर्भात आता जर सद्यस्थिती चित्र बघितले तर फार बिकट आहे. आधीच कवडीमोल कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना भाव भेटतो आहे. उन्हाळी संकट, आसमानी सुलतानी संकट शेतकऱ्याला आहे आणि येत आहे. आणि केंद्र सरकारसुद्धा, राज्य सरकारसुद्धा शेतकरी विरोधी निर्णय घेतल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे फार दैन हाल चालू आहे. त्यामुळे शेतकरी डबघाईस गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनी करायचं तरी काय, असा संतप्त प्रश्न शेतकरी बांधवासमोर आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावं, शेतकऱ्यांची बांधवांची कायम अपेक्षा राहिलेली आहे. तरी देखील हे सरकार शेतकऱ्यांना वेळोवेळी योग्य ते निर्णय न घेता शेतकऱ्यांना या ठिकाणी लुबाडण्याचं, लुटण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना दोन पैसे भेटावं अशी कायम अपेक्षा शेतकरी बांधवांची राहिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं या केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी ज्यावेळेस केली, ती निर्यात बंदी या ठिकाणी एकंदरीत निर्यात बंदीमुळे परदेशामध्ये कांदा या ठिकाणी पाठवायचा म्हणून या ठिकाणी त्या सरकारने कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचा कवडीमोल भाव कसा मिळवायचा यासाठी प्रयत्न ही सरकार वारंवार करताना दिसत आहे. आणि आपल्या हक्काची बाजारपेठ असले बांगलादेश, त्यानंतर इतर देशामध्ये जो काही आपल्या हक्काची बाजारपेठ होती, आपला कांदा त्या ठिकाणी निर्यात होत होता. परंतु या सरकारने 2019मध्ये निवडणूक जिंकण्यासाठी, सर्वसामान्य स्वस्तात कांदा भेटण्यासाठी, सर्वसामान्य स्वस्तात कांदा देण्यासाठी आणि त्यामुळे स्वस्तात कांदा मिळण्यासाठी कांदा निर्यात होऊ दिला नाही. मुबलक प्रमाणात कांदा होता, परंतु कांदा निर्यात झाला तर कांद्याचे भाव वाढतील, त्यामुळे सरकारने कांदा निर्यात होऊ दिला नाही. त्यामुळे या ठिकाणी कांद्याच्या भावात जी काही 2019पासून पडझड झाली ती आजवर सुधारायला तयार नाही, वाढायला तयार नाही. खऱ्या अर्थानं कांद्याचे भाव घसरत आणि घसरतच चाललेले आहे. खऱ्या अर्थानं दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा असतानासुद्धा सरकार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. आता निवडणूक आली 2024मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाल्या, त्यावेळेस केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली आणि कांद्यावर 550 निर्यात शुल्क लागू केलं, $550 निर्यात शुल्क लागू केलं. त्यानंतर 40% निर्यात मूल्य लागू केलं. गुजरातच्या पांढऱ्या कांद्यासाठी, सफेद कांद्यासाठी एप्रिल अखेरपर्यंत कांदा निर्यात शुल्क मूल्य रद्द केलं, 40% निर्यात शुल्क रद्द केलं. आणि या ठिकाणी बघितलं आता कर्नाटकच्या बेंगलुरू रोज कांद्यासाठी, गुलाबी कांद्यासाठी कांद्यावरील 40% निर्यात शुल्क रद्द केलेलं आहे. पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हा वेगळा न्याय का? महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कांदा निर्यात या ठिकाणी तुम्ही का निर्यात मूल्य रद्द केले नाही, असा सवाल शेतकरी बांधवांनी केला. आणि त्याच मित्रांनो, कांदा निर्यात उठवा अन्यथा आम्ही या ठिकाणी मार्केट यार्ड बंद केले, मार्केट यार्ड बंद करू इशारा कडक. 8 दिवसात कांदा निर्यात मूल्य 40% निर्यात मूल्य काढून घ्या, अन्यथा कडक इशारा कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी, शेतकरी संघटनांनी व पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे, व्यापारी निर्यातदारांनी दिली आहे. जी काही महत्त्वाची अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंतसुद्धा अशा प्रकारच्या लाईव्ह अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी पोहोचतील. तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट येईल. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक केलंच नाही, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलंच नाही. अशा प्रकारच्या वारंवार घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट बातम्या आपण घेऊन येत असतोच. तशीच ही महत्त्वाची अपडेट होती जी तुमच्यापर्यंत पोहोचली.
तुम्हीसुद्धा कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर कराल अशी आशा आहे. तमाम महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेअर कराल आणि कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनासुद्धा तो आवडेल असा तुम्ही व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आणि महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल नक्कीच हक्कानं सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मित्रपरिवाराला व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्कीच व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळू देतात आणि महत्त्वाचे अपडेट कांदा भाव संदर्भातील तुम्ही शेअर करून घ्या. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशा एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा सांगा. तर भेटूया जय महाराष्ट्र.